आपण पाहतोय की या विधान भवनामध्ये जवळपास 3 मार्च रोजी अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात झाली होती आणि 3 मार्चच्या या दुसऱ्याच दिवशी जवळपास संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो समोर आले, व्हायरल झाले आणि त्याच्यानंतर मात्र धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात आला. आणि आपण पाहतोय की त्याचप्रमाणे पहिल्या दिवशीपासून ते शेवटच्या दिवशीपर्यंत सर्वसामान्यांच्या मुद्द्यावरती कुठेही सरकार हात घालताना दिसलं नाही. म्हणजे आपण पाहतोय अब्बू आझमी यांचं जे वक्तव्य होतं त्याच्यावरती या ठिकाणी विपर्यास करण्यात आला, सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये त्या ठिकाणी जुंपली. पण असं असताना पहिल्या दिवशीपासून ते शेवटच्या दिवशीपर्यंत, त्याच्यानंतर आपण सोलापूरकर यांच्या संदर्भात पाहतोय, त्याच्यानंतर प्रशांत कोरटकर यांच्याविषयी देखील या ठिकाणी मुद्दा उचलण्यात आलाय, ज्यांनी शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरले होते. आणि पाहता पाहता शेवटच्या दिवसापर्यंत अगदी एक ना एक मुद्दे या ठिकाणी उचलत राहिले. जसं नागपूरची दंगल झाली, नागपूरच्या दंगलीच्या नंतर आपण पाहतोय की वाघ्याच्या कुत्र्याची समाधी जी आहे ती तिथून हटवायला पाहिजे, या संदर्भातही झालं. पण शेतकऱ्यांच्या या सगळ्या अधिवेशनाकडे शेतकऱ्यांचं लक्ष होतं. जवळपास 10 तारखेला अर्थसंकल्पीय अधिवेशनात म्हणजे अर्थसंकल्प या ठिकाणी मांडण्यात येणार होता आणि त्या दिवशी शेतकरी मात्र आतुरतेने वाट पाहत होता की आम्हाला निवडणुकीपूर्वी जी आश्वासनं दिली होती की ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचं कर्ज माफ हे सरकार आमचं सरकार आल्यावरती करू, हे शब्द जेव्हा सरकारने दिला होता आणि सरकार बहुमताने या ठिकाणी प्रचंड मताने निवडून आल्यानंतर किमान आता तरी आमची कर्जमाफी होईल असं शेतकरी या ठिकाणी पाहत होता. परंतु या ठिकाणी सगळे सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही असं अजित पवारांनी या ठिकाणी सांगितलं. अर्थातच त्यांना माहिती होतं की आपल्याकडे तेवढी आपली तिजोरी खाली आहे, तरी देखील शेतकऱ्यांना आश्वासन देऊन निवडणुकीच्या काळात चक्क फसवण्यात आलं म्हणायला काही हरकत नाही. याबरोबरच शेतकऱ्यांबरोबर लाडकी बहीण योजना जी होती त्यांना देखील आश्वासन दिलं होतं की आमची सत्ता आल्यावरती आम्ही तुम्हाला 2100 रुपये करू, पण हे 2100 रुपये तर झालेच नाही, पण तेच लाडक्या बहिणीचं जे मानधन आहे, जे त्यांना लाडकी बहीण योजना दिली जात होती ती 1500 रुपयेच ठेवली, पण त्याच्यामध्ये देखील काही निकष लावण्यात आले आणि लाडक्या बहिणीची संख्या कमी करण्यात आली. म्हणजे सरकारने दिलेले शब्द कुठेही पाळले नाही. महाराष्ट्रामधील बेरोजगारी वाढत आहे या संदर्भात कुणी बोलायला तयार नाही आणि आपण पाहतोय की इथे कुठल्या ना कुठल्या गोष्टींवरती दररोज कुठले ना कुठले विधान व्हायचे आणि त्याच्यामुळे मूळ जे समस्या आहेत, सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत त्याकडे या अधिवेशनामध्ये दुर्लक्ष झाल्याचं चित्र दिसतंय. आम्ही महासागरच्या माध्यमातून जितेंद्र आव्हाड यांना देखील हा प्रश्न विचारला होता की अधिवेशनामध्ये आता सर्वसामान्य लोकांच्या गरजा, त्यांच्या समस्या हे संपणार का नाही, म्हणजे यांचा हे या मानल्या जाणार का नाही, तर त्यांनी उत्तर दिले की अधिवेशन घ्यायलाच नको जर सर्वसामान्यांच्या समस्यांना इथं हात घातला जात नाही. म्हणजे आज आपण पाहतोय की पहिल्या दिवशीपासून शेवटच्या दिवशीपर्यंत आम्ही हे कव्हरेज केलं, पण या कव्हरेजमध्ये एकच गोष्ट आली की ना बेरोजगारीबद्दल, ना शेतकऱ्यांबद्दल, ना महागाईबद्दल, कुठल्याही गोष्टीबद्दल या ठिकाणी चर्चा झाली नाही. पण या ठिकाणी अधिवेशनात मूळ मुद्द्याला सोडून कुठल्या तरी नवीन मुद्द्यावरती या ठिकाणी चर्चा होत गेली.
आपण पाहतोय की राजकारणी लोकांचं उग्र रूप देखील आपण पाहिलंय की मी पायाला छप्पन बांधून फिरते हे वाक्य जे आहे चित्रा वाघ यांच्या ह्या वाक्यानं देखील या ठिकाणी कुठेतरी सभागृहाचं जे पाहतोय आपण अपमान झाल्याचं चिन्ह हे दिसतं. बऱ्याचशा प्रतिक्रिया आल्यात, पण पहिल्या दिवशीपासून ते शेवटच्या दिवशीपर्यंत ह्या अधिवेशनामध्ये सर्वसामान्य नागरिक, तरुण पिढी, बेरोजगार, शेतकरी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, पाणी प्रश्न याबद्दल कुठेही या ठिकाणी बोलण्यात आलं नाही. हे मात्र खेदाची गोष्ट आहे. त्यामुळे आता पुढच्या अधिवेशनामध्ये जनता नक्कीच या अधिवेशनात आमचे प्रश्न मार्गी लागतील का हे आज मात्र सोडणार यात काही शंका नाही. Mahasagar News साठी स्वप्नील दुधारेसह मिथिल तेरसे, मुंबई.